माननीय श्री प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली मागील वर्षभरात धाराशिव जिल्ह्यात एकूण 15 बैठका घेतल्या गेल्या. या बैठकींमध्ये जवळपास 1500हून अधिक महिला बचत गट आणि शेतकरी उत्पादक कंपनीच्या सदस्यांनी सहभाग नोंदवला. सोबतच State Bank of India, Bank of Maharashtra, IDBI Bank, Maharashtra Gramin Bank आणि बँक ऑफ इंडिया या बँकेचे प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीत CMEGP, PMEGP आणि PMFME या योजनांच्या 749 लाभार्थी, 538 CMEGP, 57 PMEGP, 112 PMFME च्या जवळपास 12 कोटी रुपयांच्या बँक लिंकेज प्रस्तावावर चर्चा करण्यात आली. यापैकी 60% प्रस्ताव मंजूर झाले असून बाकी प्रस्ताव त्रुटीपूर्ततेनंतर लगेच मंजूर करण्यात येणार आहेत. सोबतच या बैठकीमध्ये 42 शेतकरी उत्पादक कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यापैकी 15 उत्पादक कंपन्यांची 8 कोटी 10 लाखांची कर्जाची प्रकरणे मंजूर झाली आहेत.
माझं नाव कोमल प्रशांत वारे, राहणार चिंचोली, जिल्हा धाराशिव, तालुका भूम. मी सध्या वालवड प्रभागामध्ये क्लस्टर मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. त्या दिवशी भूम येथे PD madam, collector sir आणि परदेशी सर आले होते. तर परदेशी सरांनी पर्सनली सगळ्या बँक मॅनेजरना तिथं बोलावून घेतलं होतं आणि सगळ्यांचा पाठपुरावा केला. भरपूर CRP जे आहेत, ज्यांचे बँक लोन सँक्शन होत नाही आहेत किंवा खूप दिवस झालं, 6 महिने, 1 वर्ष, तर परदेशी सरांनी स्वतः त्याविषयी पाठपुरावा करून फाईल सँक्शन करायला लावल्या.
माझं नाव मुमताज तांबोळी, मी तेरगावची आहे. कलेक्टर साहेब आणि परदेशी साहेबांनी मिटिंग घेऊन चटणीची मिशन, शेवायाची मिशन, गिरणी हे माझी मंजूर केली.
माझं नाव बालाजी प्रभाकर पवार, पाडोळी, तालुका जिल्हा धाराशिव. मी शेतकरी आहे आणि वेगवेगळे शेतीमध्ये प्रयोग करतो की जेणेकरून शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा भाव कसा मिळावा आणि उत्पादन मोठ्या प्रमाणात कसं वाढावं. आणि म्हणून मी आयवाच फार्मर प्रोड्युसर कंपनी या नावानं या ठिकाणी मी कंपनी सुरू केलेली आहे. आणि आत्ता 2024मध्ये ज्यावेळेस प्रवीण सिंग परदेश साहेब आणि मिटिंग घेतली, तर त्या मिटिंगमध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेब होते आणि सर्व कंपन्याचे पदाधिकारी. साहेबांनी मिटिंग घेतल्यापासून साधारण 6 महिन्यामध्ये 10 प्रकल्प आज आपल्या जिल्ह्यामध्ये बांधकाम अशा पद्धतीचे सुरू झालेले आहेत. म्हैसूर, बेंगलोर, रामनगर ह्या सर्व मार्केट आणि कर्नाटकातली शेती पाहून मी हा उद्योग सुरू केला आणि माझ्याबरोबर या इथल्या शेतकऱ्यांना महिना 50,000 ते 1 लाख रुपये मिळावे म्हणून मी आत्तापर्यंत प्रयत्न करत आहे. परदेश साहेबाच्या माध्यमातून ह्या जिल्ह्यामध्ये आता रेशीम उद्योग चांगल्या पद्धतीनं उभा राहू शकतो ही मला खात्री पटली.
पोकरा म्हणून एक गव्हर्नमेंटची स्कीम होती, तर त्या अंतर्गत आम्ही हे गोदाम केलेलं आहे. तर ह्या गोदामाची कॅपॅसिटी 240 मेट्रिक टन आहे. तर साधारण 20 लाख रुपये आम्हाला खर्च आला होता आणि त्याला आम्हाला 12 लाख रुपये पोकळा स्कीममधून 60%च्या ह्याच्यामध्ये आम्हाला सबसिडी भेटलेली होती.
हे गोदाम जे आहे ते 60 फूट बाय 40 फूट एवढ्या साईजचं हे गोदाम आहे. 240 मेट्रिक टन तर यावर्षी आमचं सोयाबीनचा आवक आमची झालेली आहे. तसंच जे काही स्मार्ट प्रोजेक्टमधून आम्ही जे काही गोदाम घेतलेलं आहे ते गोदाम देखील आमचं बांधकाम आमचं पूर्ण होत आहे. ते गोदाम 1500 मेट्रिक टनचं गोदाम आहे हे.
माझं नाव योगिता ज्ञानेश्वर दुर्गुडे, राहणार सरडेवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. मी उमेद अंतर्गत CRP म्हणून सरडेवाडी या गावामध्ये 2017 पासून काम करत आहे. पंचायत समिती इथे मीटिंग झाली होती. त्या मीटिंगमध्ये कलेक्टर सर आणि परदेशी सर आले होते. त्यांनी बँकेमध्ये सांगून त्यांना फाईल मंजूर करण्यास सांगितली आणि तिथून मग माझ्या फाईल सेक्शन झाली.
आम्ही स्मार्ट प्रकल्पासाठी जे अप्लाय केलं होतं त्याच्यासाठी प्रवीण परदेशी आणि कलेक्टर साहेब यांनी दोघांनी आम्हाला पूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच्या संदर्भात आम्ही जो ड्रीप स्प्रिंकलरचा जो व्यवसाय करताय त्याच्या अंतर्गत त्यांनी पूर्ण फॉलोअप करून ज्या शेतकऱ्यांना लाभ मिळालेला नाही त्यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि असे 3-3.5 हजार सभासदांना आम्ही त्यांना लाभ जवळजवळ आम्ही 4-4.5 कोटी रुपयाचा त्यांच्यामुळं हा लाभ शेतकऱ्यापर्यंत पोहोचू शकलो.
माझे नाव वर्षा बंडू शेळके, राहणार कृष्णापूर, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. उमेदमध्ये आम्ही 2018 पासून काम करतो. उमेदच्या ऑफिसला कलेक्टर सर, नंतर परदेशी सर हे भेट द्यायला आलेले होते. TRI संस्था आहे, त्या संस्थेची आम्हाला त्यांनी माहिती दिली. ट्रान्सफॉर्मिंग रुरल इंडिया या संस्थेत पापड मशीनसाठी फॉर्म टाकला.
माझं नाव माधुरी प्रवीण वारे, राहणार चिंचोली, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. मी गावात CRP म्हणून कार्यरत आहे. डाळ पॉलिशची पण मशीन घेतली मी, वजन काटा आणि पिठाची गिरणी या तीन ह्याच्यावर 1,10,000 रुपये लोन पडलेले. ज्यावेळेस आपली भूमची मीटिंग झाली त्यावेळेस PD madam आल्या होत्या, कलेक्टर साहेब आले होते आणि परदेशी पण साहेब आले होते. त्यांनी त्या बँकेच्या मॅनेजर साहेबांना फोन करून बोलवून घेतलं. तिथून पुढेच आमचे पैसे पण पडले.
माझं नाव शबाना मदार फकीर, राहणार मंगरुळ, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद आणि मी मंगरुळ या गावामध्ये नानिमा गटाची सचिव आहे. TRI संस्थेचे जावेद सर आणि सुधाकर सर आणि मोनिका मॅडम आल्या आणि मग PMFME बद्दल आम्हाला माहिती दिली त्यांनी. पंचायत समितीला एक आमची मीटिंग झाली. कलेक्टर साहेब पण आले होते आणि परदेशी सर पण आले होते. मग त्यांनी बँक मॅनेजरांना पण बोलवले होते तिथं. मग त्यांनी सांगितले की ज्या ज्या PMFME मधून फाईल केलेल्या महिला आहेत त्या महिलांना तुम्ही फाईल त्यांची मंजूर करून द्या. ह्या फेब्रुवारी 7 तारखेला आमची फाईल सँक्शन झालेली आहे. आता फक्त आता आम्हाला मशीन आणून बसवून द्यायची आहे.
ध्येय एकच, विकसित भारत, उन्नत धाराशिव.